लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 9881473753.
श्री क्षेत्र निमज ते श्री क्षेत्र पैठण या पायदिंडी सोहळ्याचं पिंपरणे गावात भक्तिमय वातावरणात स्वागत झालं. गावात दिंडीचं आगमन होताच फटाके वाजून स्वागत केलं गेलं. विठ्ठल नामाचा जयघोष करत गावातील भाविकही मोठ्या प्रमाणावर सहभागी झाले. सालाबादप्रमाणे हरिभक्तपरायण निवृत्ती महाराज मतकर, हरिभक्तपरायण रामनाथ महाराज शेटे, हरिभक्तपरायण कानवडे महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली निमज येथून पायदिंडी सोहळ्याचं प्रस्थान झालं. दिंडीबरोबर आरोग्य सेवेसाठी भोजन व्यवस्था, पाणी ह्या सर्व सुविधा बरोबर घेऊन अतिशय शिस्तबद्ध पद्धतीनं ही दिंडी मार्गस्थ झाली. गुरुवारी 13 मार्चला पिंपरणे या ठिकाणी सायंकाळी 7 वाजता दिंडीचं आगमन झालं. या दिंडीचं स्वागत सरपंच नारायण मरभळ, अजित देशमुख, उत्तम नाना राहिंज, विनोद साळवे, पत्रकार सुभाष भालेराव, मंजाबापू साळवे, कल्याण जोरवेकर, संजय बागुल, राजू वाकचौरे, शरद मांडे, गंगाराम वाकचौरे, गोकुळ काळे, निलेश बागुल, राहुल बागुल, गोरक्षनाथ करपे, सुरेश गाडेकर, एकनाथ पवार, सुनील साळवे, सुनील दिवेकर यांच्या शुभहस्ते पूजन करून झालं. तर ग्रामस्थांचीही मोठ्या संख्येनं हजेरी होती. दिंडीतील वारकरी आणि ग्रामस्थांनी गावातून प्रदक्षिणा करून दिंडी हनुमान मंदिर या ठिकाणी आली. या ठिकाणी दिंडीनं हरिपाठ केला, विठ्ठलाची आरती केली आणि नंतर हरिकीर्तन झालं. कीर्तन संपल्यावर सर्व वारकरी आणि ग्रामस्थांना महाप्रसाद दिला गेला. यावेळी पुरणपोळी महाप्रसादाचा अन्नदान उत्तम नाना राहिंज, अजित देशमुख, दीपक अभंग, पत्रकार सुभाष भालेराव, विनोद साळवे, मंजाबापू साळवे, कल्याण जोरवेकर, राजू वाकचौरे, गोकुळ काळे, शरद मांडे, आचारी भाऊराव ठोंबरे, सुधाकर करपे आणि ग्रामस्थांनी केलं. तर होळीचा सण असल्यामुळे सर्व वारकऱ्यांना आणि भाविकांना तसेच ग्रामस्थांना पुरणपोळीचा महाप्रसाद दिला गेला. हा पुरणपोळीचा महाप्रसाद आचारी भाऊराव ठोंबरे, सुधाकर करपे यांनी विनामूल्य बनवून दिला. रात्री अनेक धार्मिक कार्यक्रम झाले.
पुंडलिकाने सांगितलं, हे बघा आहात, परंतु ह्या आई वडिलाच्या सेवेमध्ये खंडन पडू नाही, म्हणून मी सांगतो त्या पद्धतीने तुम्ही या विटेवर उभे राहा.
सांगायचं तात्पर्य काय, संतांच्या एका शब्दावरती ज्या भगवंताने 28 युगापासून आणि त्या विटेवर उभा आहे, कुणामुळे आहे? पुंडलिकामुळे आहे. मग पुंडलिकामुळे आहे तर पांडुरंग कुणामुळे आला पंढरपूरला? तर तो आला पुंडलिकामुळे. पुंडलिकाच्या भावार्था गोकुळाहून झाला येता, गोकुळाहून झाला येता, गोकुळाहून झाला येता. हो, पुंडलिकाच्या भावार्थामुळं, पुंडलिकाच्या भक्तीमुळं हा पांडुरंग परमात्मा या पंढरपुरामध्ये आलेला आहे. आणि म्हणून या पुंडलिकामुळं आपल्याला पांडुरंगाचं दर्शन होतं. मग संतांच्या संगतीमध्ये काय आहे? संताजवळ काय आहे? संताजवळ दोन्ही प्रेम आहे, आईचं प्रेम आहे, वडिलांचं प्रेम सुद्धा संतांजवळ आहे.
गेली 9 वर्षांपासून ग्रामस्थ ही सेवा अत्यंत प्रामाणिकपणे करतायत. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner. Pokharkar Netralaya, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, ST स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क 8108176365.